गंगाखेड तालुक्यातील डोंगरी भागातील जनता आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करत आहेत. हे उपोषण सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झाले आणि आज या उपोषणाचा सतरावा दिवस. जनतेची मागणी आहे की डोंगरी भाग शासनाद्वारे डोंगरी भाग म्हणून जाहीर करावा. maharashtra सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर यांनी चुकीचे सर्वेक्षण करून डोंगरी भागात एकही गाव समाविष्ट नाही असे दाखवले. डोंगरी जनपरिषदेच्या वतीने राष्ट्रीय सुदूर संवेदन केंद्र हैदराबाद यांच्याकडून पुनर्सर्वेक्षण करून गावांसह डोंगरी भाग जाहीर करावा अशी मागणी उपोषणाद्वारे केली जात आहे.
आप कब से आंदोलन पे बैठे हो और आपका मुद्दा क्या है मराठी में?
मी पंडितराव घरजाळे, डोंगरी जनपरिषदचा मुख्य संयोजक, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आमच्या गंगाखेड तालुक्यातला डोंगरी भाग जाहीर व्हावा म्हणून गेल्या सहा वर्षापासून आम्ही सतत संघर्ष करत आहोत. पाच वर्षे आम्ही स्थानिक प्रशासनाकडे मागणी करून संघर्ष केला. गेल्या वर्षापासून गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये एक मार्चपासून आम्ही सतत अठरा दिवस डोंगरी भाग जाहीर शासनाने करावा म्हणून संघर्ष केला होता. डोंगरी भाग जाहीर करण्यासाठी राष्ट्र रिमोट सेन्सिंग सुदूर केंद्र नागपूर यांच्यामार्फत सर्वेक्षण करून गंगाखेड तालुक्यातला डोंगरी भाग जाहीर करण्यात यावा ही मागणी आम्ही स्थानिक प्रशासनाकडे केली असता जिल्हाधिकाऱ्यानं नागपूर सुदूर केंद्राला डोंगरी भागाचा प्रस्ताव पाठवून सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले, परंतु रिमोट सेन्सिंग सुदूर केंद्र नागपूर यांनी डोंगरी भागाचा चुकीचा सर्वे करून फक्त डोंगरी भागाचा सर्वे करण्याच्या ऐवजी संपूर्ण तालुक्याचा सर्वेक्षण करून डोंगरी भागात एकही गाव येत नसल्याचा असा चुकीचा अहवाल शासनाकडे सादर केला. त्या अहवालामध्ये सादर करून आमच्या डोंगर भागातल्या जनतेवर अन्याय केल्यामुळं आम्ही एक मार्च दोन हजार पंचवीस अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सतत अठरा दिवस धरणे आंदोलन केले असता नियोजन राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल यांनी परत एकदा रिमोट सेन्सिंग केंद्र नागपूर यांनी सर्वेक्षण करून अहवाल पाठवण्यात यावा असे आदेश काढले होते, परंतु त्यांनी ते कसल्याही प्रकारचा आदेश काढला असता अहवाल पाठवला नाही. म्हणून आणि यावेळेस नागपूर केंद्राकडून केलेला चुकीच्या सर्वेक्षण अहवालाची क्रॉस व्हेरिफिकेशन करून राष्ट्रीय सुदूर केंद्र हैदराबाद यांच्यामार्फत परत डोंगरी भागाचं आमच्या सर्वेक्षण करावं या मागणीसाठी आम्ही सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आज सतरा दिवस झाले बेमुदत आमरण उपोषणास बसलेलो आहोत. परंतु अद्याप शासनाने आमच्या मागणीबाबत कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून माझी शासनाला, नियोजन मंत्र्याला कळकळीची विनंती आहे की आमचा जे रिमोट सेन्सिंग केंद्र नागपूर यांनी चुकीचा सर्वे करून अहवाल आप सादर केलेला आहे, त्या अहवालाची पर क्रॉस व्हेरिफिकेशन करून राष्ट्रीय सुदूर केंद्रामार्फत आमच्या डोंगरी भागाचं सर्वेक्षण करण्याचं आदेश काढण्यात यावे, यासाठी आम्ही आमरण उपोषणास बसलेलो आहोत. जोपर्यंत शासन डोंगरी भागाच्या सर्वेक्षणाचा व डोंगरी भागाचा चुकीचा अहवाल पाठवलेल्या नागपूर केंद्राच्या अहवालाची चौकशी करून आदेश राष्ट्रीय सुदूर केंद्र हैदराबाद यांना काढत नाहीत, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. धन्यवाद.
मी गोपीनाथ धनुबा भोसले, गंगाखेड, जिल्हा परभणी. डोंगरी जन परिषदेच्या वतीने गंगाखेड तालुक्यामध्ये येणारे आमचे जे डोंगरात गाव आहे ते डोंगरीमध्ये यावं म्हणून गेल्या सहा वर्षापासून डोंगरी जन परिषदेचे संस्थापक माननीय पंडितरावजी घरजाळे यांनी आंदोलन उभा केलेलं आहे. आम्हाला मिळावा अशा प्रकारचा शासनाकडून कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळत नाही. हे पाहिल्यानंतर त्यांनी नागपूरनं जो चुकीचा अहवाल केलेला आहे नागपूरच्या सुदूर केंद्राने, त्याच्या विरुद्ध वतीने हैदराबादच्या सुदूर केंद्रातर्फे आम्हाला त्याचा सर्वेक्षण करावं अशा प्रकारची मागणी आमच्या जनपरिषदेचे जे संस्थापक आहेत त्या संस्थापक असलेले आमचे पंडितराव घरजाळे यांनी मागणी केली. त्या अनुषंगाने आम्ही याच्या अगोदरही या ठिकाणी आमरण उपोषण एकोण दिवस एकोणीस दिवस केलं आणि आताही आम्ही एकोण आताही आम्ही उपोषणाला बसलेलो, आज सतरावा दिवस आहे. परंतु आणखीनही शासनानं तशी दखल घेतलेली नाही. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की शासनाने लवकरात लवकर आमचे दखल घ्यावी. जोपर्यंत आमची दखल घेत नाहीत आणि सुदूर केंद्रांना हैदराबादकडे त्यांचा सर्वे करणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत असा आमचा हा निर्धार असून त्याप्रमाणे आमचे जे संस्थापक आहेत ते यापुढे जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्ही आंदोलन उभा करणार आहोत. जय हिंद, जय maharashtra, जय क्रांती.